ए वीरू, वीरू कसं बघतोय वीरू. आज शर्यत होती वीरूची, थकलाय बिचारा. रुक्मिणी, ए रुक्मिणी, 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 हे कशी बघते. ती कन्फ्युज होते, तिचं नाव कुठून येतोय ऐकायला. काय काय चाललंय इथे? बॅक साईड बघा किती भारी वाटते. हवा सुटले मस्त पैकी. तिथे समोर दिसते का तुम्हाला पुरंदर किल्ला? हे बघा ढग जिथे खाली उतरले तिथे. खूप भारी क्लायमेट आहे. काळ्या कोणावर ओरडतोय. हे बघा सीताफळाची बाग. ए काळू या. खूप क्यूट आहे हे, पण खूप भाव खातं, खूप भाव खाते, खूप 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 म्हणजे खूप म्हणजे खूप भाव खाते. ही ही. किती फास्ट, किती फास्ट जातात बापरे. आपण परत वीरूला आवाज देऊ. वीरू, ए वीरू, इकडं बघ वीरू. त्याला ना खूप राग येतो असं त्याला खाताना डिस्टर्ब केलं तर. ए वीरू, वीरू, थकलाय विचार, त्याच्या जरी शर्यत होती ना. हॅलो, <laughs> रुक्मिणी, ए रुक्मिणी, ते बघा ती बघते माझ्याकडे. कुठं कुठून आव बघितलं तिने, बघितलं तिने, बघितलं मी टॅरेसवर आहे ते. काय ग पिल्लू, कशी बघते बघा माझ्याकडे. ए रुक्मिणी, <laughs> कसली भारी बघते. आणि हे बघा बिचार, ह्याला दिसत नाही. खूप भारी क्लायमेट आहे आजचा, खूप म्हणजे खूप भारी क्लायमेट आहे. बघा तुम्ही किती फास्ट जात आहेत गाड्या बाबा, थोडा पण त्यांना धीर नाहीये. वीरूचं बघा काय चाललंय. वीरू, वीरू फॅन्स क्लब सासवड बावीस बावीस, वीरू बावीस बावीस. आणि हा इथे आमचा गोठा. काळ्या कसं बसले. <laughs> काय झालं काळू? काळ्या काय झालं? हे बघा इथून तुम्हाला व्ह्यू दाखवते. बघा माझ्या माग माग.
हे बघा, हे पेरूचं झाड आहे, हे जे समोर दिसते तुम्हाला. आणि ही त्याच्या बाजूला सीताफळाची बाग आहे. हे आंब्याचं झाड आहे, हेही आंब्याचं झाड आहे. तिथं बघा पारिजातकाचं झाड, त्याला किती फुलं आलेत, दिसतात का तुम्हाला? हम्म. आणि हे जे फुलं आहे असं छत्रीसारखं आहे, म्हणजे शेल्टर आहे आमच्या गायींसाठी, ते आहे चिंचेचं झाड. आणि इथे माग आहे ऊस. हे बघा, इथं माग आहे ऊस. आणि हे बघा आमचं छोटंसं पिल्लू कसं शांत बसलंय, पण शांत नाहीये ते अजिबात, अजिबात शांत नाहीये, अजिबात शांत नाहीये. ए काळू, इकडे बघ, बघ कसलं कसला ड्रामेबाज आहे बघा. <laughs> ए पिल्लू, कालू. आणि दार ओपनच आहे. कुठल्या गाडीची चावी? हा. आणि हे जे आता गेले ते माझे मिस्टर. कोंबड्या नाही ठेवत आम्ही, कुत्री आहेत ना इथे आमच्याकडं, म्हणजे तर ते राहत नाहीत. ते बघ कसं बघते. ए काळू, ते पण मोठी गाडी चालली आहे, तुला जायचं नाही? त्याला जायचं आहे ऍक्च्युली, पण डोर बंद आहे म्हणून त्याला जाता येत नाहीये. ते बघा त्याची आता बघा जाण्याची किती घाई चालली. ते आता जरा मस्का लावणार मला.
हा सासवड नारायणपूर रोड आहे. सॅटर्डे संडे या रोडला खूप अशी वर्दळ असते, म्हणजे खूप गर्दी असते आणि एक गुरुवारची. तर आज संडे असल्यामुळे काय झालं? चलो चलो चलो. बघा दोघांची मस्ती कशी चालली चालली. ओ, काय चाललंय दोघांचं?